मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. आई मायेचा सागर दिला जीवनाकार. आई मायेचा सागर दिला जीवन आकार. आई माझी
मायेचा सागर दिला तिने जीवनाकार.
नभीची चांदणी गत चंद्राची ग कोर, शीतल तुझी छाया हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये माझं आयुष्य घडेल. आई माझी
मायेचा सागर दिला तिने जीवनाकार.
रग रग द्या उन्हात, तडप द्या तानात, माझ्यासाठी राहिली कष्टाच्या घामात. आई मायेचा सागर दिला जीवनाकार. आई माझी
मायेचा सागर दिला तिने जीवनाकार.
मन बीचे.